जय हरी माऊली.
जय हरी.
आज आपण आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये आहोत. अटकळी वस्तीचा हा परिसर आहे, मोहोळ रोड परिसर आहे हा. तर आपल्यासोबत आहेत सिद्धिनाथ मेटे महाराज, की जे श्री क्षेत्र वाहिरा शेख संत शेख महंमद महाराज यांच्या पालखीचे ते प्रमुख आहेत. त्यांच्या संकल्पनेतून ही पालखी सोहळा सुरू झालेला आहे आणि आगळा वेगळा सोहळा आहे. खरं तर ही मानाची पालखी पाहायला हवी होती. संत परंपरेत त्यांना खूप मोठं स्थान आहे आणि त्या पालखी सोहळ्याचे ते प्रमुख आहेत. तर या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य काय महाराज नेमका सांगा इतरांपेक्षा, आणि वैशिष्ट्य तर सांगा आणि इतर बाकी आपण गोष्टी नंतर गप्पाच्या ओघात जाणून घेणार आहोत.
असं आहे सर, या पंढरीच्या वाटेवर अनेक पालख्या येतात, अनेक वारकरी वाटेवरती पंढरपूरला येतात. अगदी नामदेवरायापासूनची परंपरा चालू आहे, 700-800 वर्षाची परंपरा चालू आहे. अनेक संतांचे पालखी सोहळे येतात, त्यामध्ये आपण पण आहोत. परंतु आपल्या पालखी सोहळ्यामध्ये विशेष असं आहे, आपल्या पालखी सोहळ्यामध्ये आपण पर्यावरण हा विषय एक घेतलेला आहे. आणि या विषयामध्ये सकाळी आपण ज्या ठिकाणी जातो, मग सकाळचा नाश्ता आहे, दुपारचं जेवण आहे, संध्याकाळचं जेवण आहे, मुक्कामी जिथं थांबतो तर त्या ठिकाणी प्रत्येक अन्नदात्याला वृक्ष भेट देतो, झाड भेट देतो
आणि पर्यावरणाचा संदेश देतो,
पर्यावरणाचा संदेश देतो आणि त्यांना सांगतो की हे संत शेख महंमद महाराजांचं झाड आहे, हे तुम्ही वाढवा. मग ते प्रेमाने ते झाड घेतल्यानंतर ते लावतात आणि वाढवतात. परंतु आम्ही झाड देऊन भागत नाही, ते ज्यावेळेस आम्ही पुढच्या वर्षी येतो तर ते मागच्या वर्षी झाड किती झालेलं आहे, ते वाढलेलं आहे का, त्याची जपवणूक केली का, याची पण चौकशी करतो. आपण जसे लेकराची जास्त वेळ चौकशी करतो, तुमचं बरं आहे का काय, आम्ही त्या झाडाची चौकशी करतो.
नाही, रूट कसा, परंपरा कशी, त्याचं वाटचाल कशी होते, सुरुवात कुठून होती नेमकी?
हा, सुरुवात श्री क्षेत्र वाहिरा या ठिकाणाहून त्याचं प्रस्थान होतं. आता 28 तारखेला प्रस्थान झालं. पहिला मुक्काम हा बेलगावमध्ये होता. त्याच्यानंतर दुसरा मुक्काम हा पाटेवाडीमध्ये होता. तिसरा मुक्काम हा जातेगावमध्ये होता. चौथा मुक्काम हा खडकेवाडीमध्ये होता. पाचवा मुक्काम हा कविटगावमध्ये होता. सहावा मुक्काम हा टेंभुर्णीमध्ये होता आणि टेंभुर्णीमधून सातवा मुक्काम भोसेपाटा आणि आठवा म्हणजे इथं आलो होता.
थोडक्यात करमाळा टेंभुर्णी मार्गे, सोलापूर.
करमाळा टेंभुर्णी मार्ग, हो, सोलापूर हवेनी सरळ पालखी मार्ग आहे आपला.
गेल्या किती वर्षापासून ही पालखी परंपरा आहे आणि त्याच्यापूर्वी होती का किंवा मध्ये खंडित झालं असं ऐकलंय आम्ही, नेमकं काय तो हे आहे?
हो, आता ही संत शेख महंमद महाराज पूर्वी दिंडी घेऊन यायचे, जसं की जगद्गुरु तुकोबाराय घेऊन यायचे दिंडी, त्यांची परंपरा आहे. ते म्हणतात की माझ्या वडिलासी मिराशी का देवा तुझी शरण चरण सेवा पांडुरंगा. तर त्यांची मिराशी आहे. आषाढी कार्तिकी असं पंढरीची वारी करायचे ते, त्याच पद्धतीने संत शेख मोहम्मद महाराज पण करायचे. कारण हे त्यांचा जो काल आहे याच्यामध्ये कालामध्ये साम्य आहे आणि ते सोबत काही दिवस त्यांनी घालवलेले आहेत. आणि जे काही संत त्या काळातले झालेले ते सगळेच त्यांच्या दिंडे घेऊन यायचे. त्यावेळेस पालखी नव्हती पण दिंडी असा स्वरूप होता. तसं शेख मोहम्मद महाराज वायऱ्यावरून पंढरपूरला पहिले दिंडी घेऊन यायचे. बरेच दिवशी चालू राहिली. मधल्या काही कालामध्ये ही दिंडी खंडित झाली, म्हणजे बंद पडली. काही कारण असेल त्यांची ते आपल्याला माहीत नाही. तर मग आम्हाला ते समजलं की अशी दिंडी चालू करायला पाहिजे, आपली चालू होती. मग आम्ही पुन्हा ते आता 3 वर्ष झालं, आता तिसरं वर्ष आहे. तर 3 वर्षापूर्वी आम्ही हा पालखी सोहळा दिंडीचं पालखी सोहळ्यात रूपांतर केलं.
म्हणजे साधारण 700-800 वर्षाची परंपरा आहे.
हा 400 वर्षाची परंपरा आहे आपली.
हा, आपली शेख मोहम्मद महाराज.
संत शेख मोहम्मद 400
त्यात दुसरा असा संदर्भ दिला जातो, छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांचा जसा ऐतिहासिक संदर्भ येतो किंवा पुरावा सापडतो, तसं संत शेख मोहम्मद महाराज आणि छत्रपती घराण्यांचा पण असा एक संदर्भ आहे, आम्ही इतिहासात वाचले.
हो हो हो.
नेमकी काय कथा आहे किंवा नेमकं काय तो विषय आहे?
बरोबर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांचे गुरु आहेत संत शेख मोहम्मद महाराज. तर आपण जर श्रीगोंद्याला गेलो तर तिथं मालोजी राजेंनी शेख मोहम्मद महाराजाला मठ बांधून दिलेला आहे, विहीर बांधून दिलेली आहे, काही जागा आहे तिथं. आणि त्यांनी तिथं एक चकनामा लिहून दिला आहे की शेख मोहम्मद बाबा, आम्ही तुमचे शिष्य, तुम्ही आमचे गुरु, म्हणून ही विहीर, मठ, ही जागा तुम्हाला दिली, असे असा चकनामा आहे. आणि याच्यावर जर कोणी दावा करेल तर आम्ही त्यास मारू, म्हणजे त्याची शिक्षा करू, असं त्यांनी वर्णन आहे. स्वतः मालोजी हो, ऐतिहासिक.
ऐतिहासिक पुरावा आहे.
स्वतः मालोजी राजांच्या त्यांची जी काही मुद्रा असेल, जे काही शिक्का असेल तो करून त्यांनी ते दिलेलं आहे. ते ते प्रॉपर ते ऐतिहासिकच आहे.
त्यांच्या संदर्भात आणखी तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तोपर्यंत आपण यांच्याशी जरा गप्पा मारूया किंवा वारी संदर्भात, पालखी संदर्भात जाणून घेऊया. हे आहेत किसन आठवळे सर. यांच्याकडे ही जी शक्तिभक्तीची सोहळा आहे किंवा शक्तिभक्तीची जी पालखी आहे त्याचा सर्व कारभार, आर्थिक कारभार सर सांभाळतात. तर सर, नेमकं काय नियोजन असतं आणि इतरही वेगळे पण काय असेल तर आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल तुमच्या.
रामकृष्ण हरी. संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा हा महाराष्ट्रातील प्रमुख पालख्यांपैकी एक आगळा वेगळा सोहळा आहे. म्हणजे आत्ताच महाराजांनी सांगितलं की पर्यावरणाचं संवर्धन केलं जातं, त्याचबरोबर आम्ही स्वच्छतेवर विशेषतः आणखी लक्ष देतो, कारण आपण जिथं जातो त्या ठिकाणी स्वच्छतेची काळजी घेतो. जिथं जेवण केलं त्या ठिकाणच्या पंतरवाळ्या, काही खरकटं सांडलं असेल तेही विशेषतः आम्ही सगळी काळजीने उचलतो आणि तिथला परिसर क्लीन केला जातो.
परत आम्ही वारीमध्ये ही एक वारीचं नाव संकल्पनाच आहे आमची, एक आनंदाची वारी बाबा. म्हणजे जे भाविक भक्त आलेले असतात, वारकरी आलेले असतात, त्यांना काहीतरी विचार मिळाले पाहिजे आणि हे संतांच्या विचाराची पालखी आहे. म्हणजे संत शेख महंमद महाराज यांनी जे समाजाला भक्ती, ज्ञान, समता, शांतीचा संदेश दिला, ही श्वेतध्वजाची जी पालखी आहे आणि श्वेतध्वज आपल्याला वारंवार सांगत राहतो, तो शांतीचा, समतेचा संदेश देतो. आणि आपण पाहिलं असेल, ज्यावेळेस प्रदक्षिणा घालत होतो त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्रातील ज्या प्रमुख पालख्या आल्या होत्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी ही संत शेख महंमद महाराजांची पालखी होती. अनेक जण विचारत होते आणि आम्ही सांगत होतो की ही शांतीची आणि समतेची पालखी आहे.
अगदी बरोबर. म्हणजे भगवा पताका आणि श्वेत पताका याचा संगम.
हो, एक संगम आहे आणि शक्ती, भक्ती आणि शांती हे सगळ्याचा समन्वय साधणारी ही पालखी आहे.
शांती.
आणि विशेषतः आम्ही जो प्रवास करतो त्यावेळेस आमची दररोज एक नियोजन बैठक होत असते की आपल्याला उद्याचं काय करायचंय, म्हणजे एवढं सूक्ष्म नियोजन केलं जातं. उद्या आपल्या दिवसभरात काय चुका झाल्या आणि आपल्याला पुढं भविष्यात नेमकं चांगलं काय देता येईल वारकऱ्यांसाठी. कारण संत शेख महंमद महाराजांचं चरित्र, विचार, त्यांच्या ग्रंथांमधलं त्यांनी सांगितलंय काय हे समाजापर्यंत जावं आणि त्यांच्या साहित्यातून समाज घडावा, ह्याला आम्ही लक्ष ठेवून हे काम करत आहोत.
हे निश्चितच हे दिंडीचं किंवा पालखी सोहळ्याचं वेगळेपण आहे. आहेत पगारे सर, त्यांच्याकडं सर्वात महत्त्वाचा आणि कटघऱ्यात खरं तर खडा करण्याचा हा विषय आहे. आर्थिक जबाबदारी सांभाळतात सर आणि उत्कृष्टपणे त्यांचं नियोजन असतं. वारकऱ्यांकडून किंवा दिंडीतले इतर लोक आहेत त्यांच्याकडून तशा प्रतिक्रिया ऐकायला मिळतात आपल्याला. तर सर, हे नेमकं तुम्ही कशी ही जबाबदारी सांभाळता?
आर्थिक नियोजन दिंडीच्या माध्यमातून करणं म्हणजे तसं फार अवघड आहे आणि सोपं पण आहे. त्याचं कारण असं आहे की पैसे जे असतात ते आमच्याकडे पैसे संपूर्णपणे जमा असतातच असं काही सांगता येत नाही. मग आम्हाला काय करावं लागतं की आम्ही समजा एखाद्या गाडीला डिझेल टाकलं किंवा एखादा खर्च आम्ही केलेला आहे आणि त्या खर्चातला जर पैसे गेले तर ऐन वेळेच्या खर्चाला आम्हाला ते पैसे कमी पडतात. मग आम्हाला काय करावं लागतं, आम्ही संपूर्ण आमची जी ही कमिटी आहे आम्ही काही पैसे काढलेले असतात, हे जाहीर नाही, हे आज सांगतो मी. आणि मग आम्ही त्या पैशातून आम्ही ते खर्च भागवतो. प्रत्यक्ष आम्ही त्याच्यातून काढून घेतो असा प्रकार नाही. आम्ही दरवर्षी दिंडीला पैसे देतो. आमची कमिटी असं नाही की एवढे आता हे किती झाले काय झाले हे आम्ही ते तो करतोच हिशोब सगळं आम्ही करतो ते प्रत्यक्ष, पण आम्ही सुद्धा त्यामध्ये अर्थार्जन करतो. आम्ही सुद्धा स्वतः आम्ही टाकतो, म्हणजे तो दिंडीलाच देतो दरवर्षी.
स्वतः अगोदर टाकता मग लोकांकडे. हा, फार मोठी परंपरा आहे.
आम्ही रथाच्या हो, परंपरा. आम्ही रथाच्या वेळेस 11,000 रुपये दिले, प्रत्येकी दिले. आणि आता सुद्धा आम्ही जे पुढचं काम हाती घेणार आहे त्याच्यासाठी आम्ही देव करणार आहे.
नक्कीच. आणखी काय तुमच्याकडनं जाणून घ्यायचं तर आपल्यासोबत आणखी एक दिंडीतले प्रमुख हे आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला काही जाणून घ्यायचं आहे. हे झांजे महाराज म्हणून आहेत, तर सुखदेव महाराज, तर महाराज तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता.
रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री क्षेत्र वाहिरा ते श्री क्षेत्र पंढरपूर हा सद्गुरू शेख महंमद बाबांचा पायी चाललेला दिंडी सोहळा आणि या सोहळ्याची जी कमिटी आहे आमची, त्या कमिटीमध्ये जे जसं आम्हाला बाबा आम्ही कीर्तन भजनाचं काही कार्य बघावा, त्याच्या पाठीमागचं काय असावं, ते असं काही प्रत्येक कोणाला त्याचं स्वयंपाकाचं काम असेल तर ते काही असे, कोणाला मंडपाचं काम असेल, कोणाला ट्रॅक्टर ड्रायव्हिंगचं काम असेल, असे कमिटीच्या माध्यमातून आमचे सर मिटिंग घेतात, महाराज मिटिंग घेतात आणि ते कामं त्याला त्याला देतात.
त्यामुळे त्यांची समाधी आहे का हे जन्मस्थळ आहे त्यांचं?
श्री क्षेत्र वाहिरा हे त्यांचं जन्मस्थळ आहे आणि समाधी पण आहे असं म्हटलं जातं. मुळात काय आहे, संतांच्या बाबतीमध्ये लिखित नाही आहे काही, कोणत्या संतांच्या बाबतीतलं लिखित नाही आहे, स्थळ काळ सापेक्ष. पण जे काही आपण म्हणतो की आपण कसं म्हणतो की यांनी सांगावांगे जे म्हणतो ना आपण, त्याच्याबद्दल असं परंपरागत.
परंपरा, मौखिक दृष्ट्या.
मौखिक, हा, मौखिक सांगितलं असं जातं. जन्म तर वाहिरातच झालाय, त्याचा विषयच नाही की ते जन्मस्थान आहे त्यांच्या बंगल्याच्या तिथं. आजही आमच्या इथं बंगला म्हणून आहे एक ठिकाण, तिथं त्यांचा जन्म झालाय. तिथं दिंडी जर निघायचं म्हणलं तर आधी तिथं जावं लागतं, तिथे चादर वगैरे हार अभंग बिभंग घेऊन निघतात. ती परंपरा आजही आमच्या तिथं आहे, ते जन्म ठिकाणी जातातच प्रत्येक ठिकाणी. जन्म तर निर्विवाद आहेच.
पण सगळ्यात महत्वाचं संतांचं जे वाङ्मय आहे ते त्यांचा श्वास आहे.
हो.
तुकाराम महाराज असोत, ज्ञानोबाराय असोत किंवा नामदेव महाराज किंवा आणखी एकनाथ महाराज असोत, या सर्व संत मंडळींनी जे काही त्यांचं जे लिहिलेलं आहे वाङ्मय, तर तेच आज जिवंत आहे, म्हणजे त्यात त्यांचे विचार डोकावतात.
बरोबर आहे. हो. बरोबर.
यांच्या संदर्भात खूप सारं असं हस्तलिखित आहे, ते आपण काही मिळवलं आहेत आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून, किंवा ते नेमकं काय साहित्य आहे आणि त्यात नेमका काय विचार आहे नंतरच्या राऊंडमध्ये जाणून घेऊ.
बरोबर.
पण नेमकं कोणतं कोणतं साहित्य आहे प्रकाशित आपण केलेलं आहे आणि त्यांचा सर्वात महत्वाचा ग्रंथ कोणता आहे नेमका?
संत शेख मोहम्मद महाराजांचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे योग संग्राम, योगाच्या अभ्यासावरती आहे. दुसरा ग्रंथ आहे निष्कलंक प्रबोध, तो आपल्याला हस्तलिखित सापडलेला आहे. त्यानंतरचा ग्रंथ आहे पवन विजय, तो आपण तयार केलेला आहे, त्याचं प्रकाशित करणं बाकी आहे, प्रकाशन तो आपण करणार आहोत काही दिवसात. त्यानंतर काही अभंग आहेत, 300 अभंग शेख मोहम्मद महाराजांचे सापडलेले आहेत आपल्याकडं. त्यापैकी आपण 100 अभंग अर्थासकट, आमचे जे मित्र सहकारी आहेत माझे आटोळे सर, त्यांनी अर्थासकट 100 अभंगाचं प्रकाशन केलेलं आहे, पुस्तिका काढलेली आहे. आणि त्याच्यानंतर शेख मोहम्मद महाराजांचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आतापर्यंत कुणी चरित्र नाही लिहिलं 400 वर्षामध्ये, असा एकही लेखक ज्याला मला नाही या महाराष्ट्रात मातीत आला की त्यांनी शेख मोहम्मद महाराजांचं चरित्र लिहावं.
किंवा असं कोणाला वाटलं का नाही वाटलं आपल्याला माहित नाही, पण लिहिलं नाही.
ही संकल्पना काहीतरी करताय असं आम्ही ऐकलंय किंवा तशी चर्चा आहे.
हो, तर ते एक चरित्र सरांनी लिहिलेलं आहे आणि सध्या माझं काम चालू आहे की शेख महंमद महाराजांची कादंबरी लिहायचं माझं काम चालू आहे. सरासरी 300-350 पानाची कादंबरी असणार आहे ती.
खूप शुभेच्छा. तर आपल्या शेजारी आहेतच आठवळे सर. तर आम्ही असं ऐकलं की तुम्ही महाराजांवर PhD केली आहे त्यांच्या वाङ्मयावर, तर त्यांचा नेमका काय विचार आहे थोडक्यात आम्हाला सांगा.
संत
म्हणजे तुम्हाला नेमकं काय आढळलं त्याच्यात त्यांच्या वाङ्मयातून?
संत शेख महंमद महाराज यांचं साहित्य ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस आपल्याला एक वेगळीच प्रेरणा, ऊर्जा मिळते. आणि त्यांचं साहित्य असं दुर्लक्षित साहित्य होतं आणि हे समाजापर्यंत आलं पाहिजे. आणि हे साहित्य चरित्र कुणीतरी लिहावं आणि प्रकाशित करावं आणि यात्रेत आल्यानंतर लोकांना द्यावं असं खूप दिवसापासून वाटायचं, लहानपणापासून वाटायचं. परंतु कोरोनाचा काळ आला आणि महाराज आम्ही एकत्र बसलो आणि माझं त्याच्या अगोदर एक पुस्तक प्रकाशित झालं होतं आणि मग महाराज म्हटले आपण हे चरित्र जर लिहिलं आणि समाजापर्यंत जर गेलं तर शेख महंमद महाराज समाजापर्यंत जातील. आणि मग जवळजवळ ते 2 वर्ष साहित्य शेख महंमद महाराजांच्या आख्यायिका, त्यांची जन्मभूमी, म्हणजे आम्ही श्रीगोंद्यामध्ये त्यांनी कोणतं कार्य केलं तिथं जाऊन आम्ही तिथं चर्चा केली. परत त्यांचे वडील धारूरच्या किल्ल्यावर किल्लेदार होते, हवालदार होते, तिकडेही आम्ही चौकशी केली आणि सगळं एक समग्र साहित्य एकत्र करून त्यांचं एक 102 पानांचं एक चरित्र प्रकाशित केलं आणि जेणेकरून त्यांच्या जन्मापासून तर समाधीपर्यंत लोकांना माहिती व्हावी. नाहीतर फक्त आत्तापर्यंत असं होतं की बोललं जायचं, तोंडी सांगितलं जायचं, परंतु लिखित जास्त प्रमाणात आढळलं नव्हतं. परंतु चरित्राच्या माध्यमातून हे समाजापर्यंत गेलं.
तर पगारे सरांना मी असं विचारू इच्छितो की हे चारच लोक इथं नाही आहेत, खूप मोठा लवाजमा आहे किंवा खूप तरुण मंडळी आहे. याच्यात नेमके आणखी प्रमुख कोण नावं आहेत की ते आपण आम्हाला सांगू इच्छिता?
हे संपूर्ण कार्यामध्ये ही कमिटी आहे, मी जे सुरुवातीला सांगितले त्यामध्ये मेटे महाराज अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आठवळे सर, किसन आठवळे सर, मी सहसचिव आहे. आर्थिक भार खजिनदार म्हणून जो पाहतात खऱ्या अर्थाने ते सोमनाथ शेलार सर पाहतात. त्यानंतर सुखदेव महाराज आम्हाला मार्गदर्शन करतात. गणेश महाराज माळशिखरे, पोपट मेटे, सुदाम मेटे, त्याचप्रमाणे आणखी कोण आपल्यामध्ये, हा किरण बोंद्रे,
सोमनाथ महाराज.
सोमनाथ महाराज मुख्य कार्य पूर्ण दिंडीचं जे आयोजन नियोजन जे म्हणतो आपण नियोजन, ते नियोजन संपूर्ण ते पाहतात. आयोजन तर सर्वांच्या वतीने होतं, पण नियोजनाचं कार्य ते पाहतात. तिथून इथपर्यंत दिंडी शिस्तबद्ध येते, हे केवळ त्यांच्यामुळे येते. तिथून इथपर्यंत म्हणजे पंढरपूरपर्यंत वाळवंट चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत
त्यांच्यावर थोडं मुख्य काम आहे ते.
त्यांचं मुख्य काम म्हणजे अभंग वगैरे काय असेल त्याप्रमाणे दिंडी वाजत गाजत टाळ मृदुंग याच्या सहित इथपर्यंत पोहोचते.
सांस्कृतिक विभाग.
हो, त्याप्रमाणे इथपर्यंत येते.
तर पुढची नेमकी आपली काय संकल्पना आहे? आता हा परंपरा इतिहास वगैरे झाला, पण पुढचं भविष्यात नेमकं तुमचं काय नियोजन आहे की तुम्हाला नेमकं याच्यातून काय हे टार्गेट आहे ते अचीव करायचं?
सर, आता याच्यामध्ये दोन टार्गेट आहेत आपले. एक आहे साहित्य प्रचार प्रसार आणि दुसरं आहे स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट बनवूया आपण, कारण की आपल्याला दोन्ही गोष्टी सोबत करावं लागतात. फक्त प्रचार प्रसार करून नाही तर इकडं पण दुसरं, आता इथं दिंडीला पण आलो आहोत. सध्या आपल्याला दिंडीला उतरण्यासाठी <clears throat> एक जण अटकळीचे बंधू आहेत आपले संबंधित आहेत, त्यांनी जागा दिलेली आहे. पण आता दिंडीमध्ये वारकरी वाढतात, सरासरी 1000च्या आसपास वारकरी आपले वाढतात होतात. तर स्वतःच्या हक्काची जागा असावी म्हणून आता यावर्षी आपण जाहीर केलेलं आहे की आपल्याला एक अर्धा एकर जागा पंढरपूरमध्ये घ्यायची आहे.
वा वा.
सकाळी असा संकल्प केला आणि 5 लाखाच्या देणग्या सकाळी जाहीर झालेल्या आहेत. म्हणजे एका तासामध्ये 5 लाखाच्या देणग्या जाहीर झाल्या आणि आम्हाला विश्वास आहे की या वर्षामध्ये अर्धा एकर जागा संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज नावची पंढरपूरमध्ये होईल.
खरोखर हा तुमचा संकल्प खूप तसा मोठा आहे आणि त्याला प्रतिसादही तसा मोठाच मिळतोय की तुमच्या ह्या सगळ्या भाविक भक्तांचं किंवा महाराज मंडळींचं सहकार्य किंवा कार्य आहे ते फार मोठं आहे. तुमच्या कार्याला नक्कीच यश मिळेल, कारण हे देवाचं कार्य आहे.
बरोबर.
आणि ते दिगंत कीर्ती त्यांची राहील. यावत चंद्र दिवा करो असे एक संस्कृतात सुभाषित आहे. त्याप्रमाणे हे कार्य पुढे चालत राहो. तुमच्या हातून पांडुरंगाची, शेख मोहम्मद बुवांची सेवा घडो. तर याच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हरी.
जय हरी.